तर बघू शकता पावसात ना आम्ही चाललेलो आहे.
मला दिसत नाही आयुष्यात.
हा इकडे पण कोणतं तरी मंदिर आहे वाटतं या साईडला मोठं. हे बघा पाणी बघा, पावसा सगळे वांदेच करताय.
आमची जिरली
आता आमची जिरली.
जिरली आमची जिरली आता.
आता जिरली.
बाबा
आपण चल पुढे जाऊया मग.
मला तुम्ही
हे बघा गावात रे रोड असे आहेत, दोन गाड्या आल्या की थांबूनच राहायला लागतो. त्यामुळे आमचे स्कूटर आणि आपले सवंगडी अजून येत आहेत पाटणं, त्या गाडीवर थांबलेले आहेत. अक्षय अक्षय येतो, अक्षय सोबत कोण आहे का माहित नाही. प्लेन रस्ता बघू शकता तुम्ही, कातळ शिल्प, कातळ नुसता. पार्किंग ए मध्ये लावलाय तर गाडी, लक्षात ठेवा. आता पुढे चाललेलो आपण, आपल्या सोबत आहेत.
या गालचा काय वाटतोय
मला एवढा कार नाही वाटत.
तुम्ही झाल्या बार.
मग आणूया ना पुढेच.
चला टू व्हीलर ठेवतो तर वाड्याला
तर बघा गर्दी खूप आहे. आता काय सनसेट काय दिसणार नाही आपल्याला.
कडक ऊन मार म्हणायचं.
दुकानं पण बंद करून गेलेले आहेत लोक.
लेट झाला. दुकानवाल्यांना पण माहिती आहे, त्यांची पण जिरलेली आहे, कारण पावसामुळे खूप वाटत.
पावसान सगळ्यांचेच जिरवलं ना.
पावसाचा दिवसभर पडलेला आहे.
मॅगी द्या.
दोन बास
हा दोन बास.
थांबा, ऑनलाईन शिजवतो.
तर मॅगी बनवत आहे.
ऑनलाईन मॅगी शिजवतो. तुम्हाला काय पाहिजे सर?
ऑनलाईन डिलेव्हरी. भुर्जी पाव आणि दोन मॅगी.
बाबू दाखवून द्यावा आणि बाबू सांग भुर्जी पाव आहे.
भुर्जी पाव आहे आणि ते
मागवलेला ये पटकन म्हणायचा.
बोल.
अरे फोटो काढायला आलेलो चांगले.
जिरली आहे आपली, जिरली तो डायलॉग आहे.
चिरली आमची चिरली.
जिरली आमची. ते जाऊन येऊया.
नाही म्हणून मी बीचवर सांगितलं ना, आठवड्यात तुझे काम आहे.
हे तू खाली उभा राहा, वर कशा उभा राहिला?
तू म्हणतो घरात चाल, सांगणार तो पोरगीच घेऊन गेला.
अरे माझा फोन आला, म्हणतो बच्चू घरात आहे, म्हटलं बाटणा येत आहेत ते.
ए वारे
हात दाखवा
फोटो काढताय.
हा फोटो काढ, फोटो
फोटो काढताय.
आयफोनला झूम नाही येत.
हात दाखवा. हे हो झाला रे.
आयुषचा
अजून
अजून होतो 50 आहे. हे तू पुढं कुठं जाताय? आम्हाच नाही, तू इकडे ये, तू इकडे ये.
त्याच्यावर नको होतं बोलू दे.
चप्पल धुवून आले बघ, चप्पल धुवून आले.
हाय कर ओम्या,
लाईक करा.
आयुष तू कर आता. तर त्याने पोहोचच दिला नाही, त्याचा काही विषय नाही.
हे काय आहे?
दोन उसाचा रस दे, दोन उसाचा रस.
सांगितलं इकडनंच काढू फोटो.
त्याच्यावर विश्वास नाही.
काय विश्वास नाही.
शे माझा विश्वास नाही, मी अजिबात येणार नाही. काढा तिकडे फोटो माझं.
रिंगरे का, रिंगरे का? ए तू आम्ही राहतो काढ आमचा एक फोटो.
हा
ये आता राहा, ये आयुष राहा उभा. गाण्याला संतोष.
त्याच्याच नाही.
तू एका फोटोवर समाधान भेटतो.
थांब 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 थांब, मग चल काढ, पोच द्या. स्माईल. जा सेल्फी काढा जा कोणीतरी.
तिथे तिथे चल, तिथे
आता त्या कोपऱ्यात जाऊन येणार असेल पहिले.
अरे
चल. तिथे मधी आहे ना, मधी मला या गोंजाटल्या.
चल सालाबाद टोकात जाऊन ये.
हा घेतलाय घेतलाय.
दोष आहे की नाही? 5:30 झाले. बोला आता काय
फोटो काढताय.
अरे काढत नाही मी. अरे तू ना
पावसाने आमची खूप वाट लावलेली आहे. चला आता आपण फोटो काढायला जातोय.
तो फोटो बघतोय कसली आल्या ते एडिट करतोय जरा.
हो, इथे वरपर्यंत आला आहे काय पाणी याच्यावर?
Cinematic web, cinematic video.
अरे तिथून दिसेल चांगला.
पाऊस नाही रे.
अरे काळोखात असले तर.
काय काय कुठे?
ते
म्हणून मी तुच बोललो ना, आधी पुढे जाऊन बघ. आपली गाडी आहे आपल्या इकडची. तर आतमध्ये डुबायची मेल्या होत नाही. अरे होत नाही,
ना, आम्ही पाण्याच्या आतमध्ये जाऊन येतो भरपूर काय.
पाण्यात ना ते पाणी कसं आहे बघ, ते बादलीत नको. बादलीत काय कोण पण जाय.
तिथे फोटो काढूया.
होय होय, इथनं नको.
हा चला तिकडून फोटो काढायला.
अरे बैत ना वाट.
तो माती ह्याची आहे ती. तू एकटाच जा, आम्ही व्हिडिओ करतो. सबूत कॅमेरामॅन कशाला, आम्ही सर्वच राहतो ना. आता कशा मगाचपासून सांगतो तेव्हा नाही. इथे अशी रेलिंग पाहिजे होती, इथनं पडू शकतो कोण पण.
वांड्या फोकस टाक, वांड्या फोकस.
गडावर चढतोय.
लोकांना खाली काय वाटत ना. रोज पायटन जर नुसतं चढलोच ना 8 दिवसात बारीक.
अरे अरे पण तो बारीक काय होईल? तो घरात जाऊन चकल्या किती डबा विचार. चकल्या डबा संपव.
टाकल्या लवर.
चकल्या लवर आहे, खायला नाही बोलत. बराला मी कापड म्हटलं त्या निळा कापड लायला. तो निळा कापड आहे
चल किल्ला बघूया आपण, तिथे थांबायचं आहे ना आपल्याला. किल्ला किल्ला दाखव. अबे इथे एक तो पॉइंट आहे, इथनं फोटो काढतात.
आरचे पटकन पुढे जाऊन काढून आण.
<laughs> चालू झालेला आहे. आपल्यासोबत आहे प्रीतम, ओम्या, अक्षय भाय आणि आयुष चिपटे आणि पार्थ भाय. सगळे भाय आहेत. निघालोय आम्ही. तर वाजलेत किती? बरोबर 6 वाजलेत. बरोबर 6 वाजता आम्ही तिथून निघालो आहे. पावसामुळे काय सगळ्याचे वांदे झाले, सगळे भिजलेले आहेत, पण आता सुकले आहेत थोडेफार. काय दिसला आपल्याला, काय येताना दिसलेला नाही. तर तो किल्ला बघण्यासाठी आपण थांबूया एकदा. ही आपली गँग, गँग 06. हा तर बाबा किल्ला बघू शकता तुम्ही.
किल्ला
कोणता आहे? पद्मदुर्ग आहे नाही, कोणता आहे? नाही, पद्मदुर्गच आहे ना. हा बा पावसामुळे झाकून ठेवण्यात आलेला आहे. तर प्रेक्षक बघा, कोणता किल्ला आहे कमेंट करून सांगा कोण बघत असेल तर.
हा, सिंधुदुर्ग असू शकता. चला, किल्ल्याला पण बाय बाय बोलूया. इकडे पण एक मंदिर आहे कुठं तरी, ते लाइटिंग वगैरे लावलेलं मोठं.
कनकादित्य मंदिर.
हा, मग तो चल बघूया. जाऊया ना मंदिरात, जाऊया.
हे आयुष.
जाऊया, चल आहे, परत कोण येतात?
चल, एकच एकच ये.
परत कोण येतात? ते मंदिर कशेळी.
म्हणजे ते सूर्यदेवाचं हे आहे.
उगम झालेला. तुळशी बघू शकता, तुळशी. अरे.
बाहेरनच दर्शन घ्या, आतमध्ये जाऊ नका.
हा. रात व्हिडिओ काढू शकत नाही. हे इकडून एंट्री आहे. ओम्या भाय.
नाही, दर्शन
मी घालू?
हा, घाल घाल घाल, तू घाल चल. कारण आता घालवत नाही, मी घालून उपयोग नाही.
पहिल्यांदा आपल्याला अपॉर्च्युनिटी भेटलाय गॉगल घालण्याची, प्रीतम कांजर यांचं. तुम्ही पण गॉगल मधनं बघा कसा दिसतं. काय?
काळा काळा
हा, हे बघा कसा दिसतोय, ब्राऊन ब्राऊन. नाही टॅक.
गॉगल रे गॉगल, काळा काळा गॉगल.
गॉगल गॉगल काळा काळा गॉगल नाही, मातेरी गॉगल. तर आता आपण मंदिरातनं पाया पडून निघालेलो आहे.
आणि आपण विस्तीर्ण अशा जंगलात प्रवेश केलेला आहे.
आपल्या हा जंगलात प्रवेश केलेला आहे आम्ही.
मला वाटत या ठिकाणी हिरण्यकश्यपू आणि
हा, इथे जंगली प्राण्यांचा धोका असू शकतो. सनसेट काय आपल्याला बघायला भेटला नाही, कारण पावसाचा मावळ तुम्ही बघू शकता.
चिखल उडता त्या.
हे गॉगल दे मला.
चल रे, घे.
मला दिसतो रात्री, मला हवाय.
याला हवाय मग, चल. बसल.
हा, घालू दे मला. हा, मग आता बसू दे मला. टी ब्रेक झालेला आहे आमचा.
हे मध्ये मंदिरात नाही ना नको आता डायरेक्ट.
नाही ना, आता डायरेक्ट आपला धोपेश्वर, धोपेश्वर ना. हा.
आता ढोपेश्वर भेटू, ढोपेश्वर राजापूर. काळोखात दिसणार नाही, त्यावेळी तुम्ही फक्त शूट एन्जॉय करा.
रायडर लोक, रायडर्स आता निघाले आहेत. वेत्तेला जाऊया, वेत्ते बीच. हे बघा, गुरं बघा. मुंबईला आल्यासारखा फिलिंग आले. वास बघ.
देवी सॉरी, आता आम्ही येत नाही.
आता लेट झाल्यामुळे आपण मंदिरात जात नाही. आता कमी शूट करीन कारण स्टोरेज पण जास्त भरलेला असेल. कमी आहे स्टोरेज, आधीच भरला होता. बघूया. घरी जायचं आहे, गेलेलो आधीच, परत ओला नाही झालं पाहिजे. तर बा आपला जिम मेंबरचा कॉल आलेला आहे मित्राला. त्यामुळे पूर्ण ट्रॅफिक झालेली आहे बघा. पाठी पण किती लोक आपल्या थांबलेले आहेत. रस्ता अरुंद असल्यामुळे पुढे पण जाता येत नाही. पूर्ण गाडी कधी येईल काय सांगू शकत नाही. बघा, आता कशा गाड्या येतात बघा अजून एकदा. त्यामुळे ट्रॅफिक होतो. आपल्या पाठी पण भरपूर 4-5 गाड्या आहेत. वारा पण खूप सुटला आहे. आता चांगला रस्ता आला की आपण त्याला ओव्हरटेक मारून पुढे जाऊ. तोपर्यंत आपल्याला पाटणात जायचं हळूहळू. तर मित्रांनो, पाऊस आलेला आहे. थांबू आता, हे थांबू नका आता, हे थांबू नका, हे थांबू नका.
हे काय करूया?
हे नको, थांबू नको, चला जाऊया आपण, कारण पाऊस आला तर परत परत वांदे होतील. आता बारीक बारीक आहे तोपर्यंत आपण जाऊ, जिथपर्यंत जाता येईल तेवढं जाऊया पुढे. तर बघा, सर्व सुसाट आहे. होय. रानतळ्यावर आलेलो आहे. 40 मिनिटात आपण बरोबर रानतळ्यावर आलेलो आहे, तुम्ही बघू शकता. बघा, बघितला ना, 40 मिनिटात आपण आलो, पण आपले मित्र आहेत ते अजून पाठीच आहेत, ते येत आहेत हळूहळू. पण येतच आहेत आपल्या पाटणं. आपण आता ढोपेश्वर मंदिरात जाऊया. आता आपण आलेलो आहे रानतळ्यावर. मित्र वगैरे सगळे येऊ दे, तर आपण दर्शन घेण्यासाठी जाऊया डायरेक्ट घरी इथून, कारण आपल्याला बैठकीला वगैरे पण जायचं आहे, त्यामुळे आपल्याला लवकर वेळेत घरी जायचं आहे. तर चला आता डायरेक्ट संगमेश्वरला आता ते भेटतील तेव्हा व्हिडिओ करतो. हे बघा नाना नानी पार्क, राजापूर.
कुठे डिक्कीत आपला खडका?
काय माहिती, मला नाही माहिती कुठे ठेवला तो फट. हा सुकला ग मग. अरे बघा आपले सवंगडी आलेले आहे, सवंगडी.
हा का?
अरे 8 वाजता जायचं आपल्याला बैठकीला.
माझा आहे कुठे आहे मोबाईल?
हा होय.
तुझ्याकडे आहे ना? बच्चू कुठे गेला? मग तू एकटाच चाललास? हा मग तू
ए, चल आयुष लगेच येऊ 10 मिनिटात. चल. हे काय ते लाईटीवाले मस्त लावला नाही, चमकतात ते.
फेकून ए बंड्या तन्मय म्हणतो, फेकू नको, खाली जायला म्हणतो. अरे एवढा मजबूत आहे.